गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत आणि मी आता देवपूजा करायला घेतली आहे. चला तर मग ऐक नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ कान्हा मनमोहन. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ कान्हा मनमोहन. फुलांनी लय कचरा होते पण. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ कान्हा मनमोहन. बारीक जाळ्या होत्यात अशा, एकदम बारीक, डोळ्यांनी दिसत नाहीत का. असले स्पायडरमॅन होते तर 2-4 दिवसाला, 2-4 दिवसाला घ्यावंच लागते. तांदूळ राहिलीत काढायची पंचफळात. आरती एक मनानं, दुसरी एक आरती केली मी. 2 आरत्या करायच्या तर त्याच आरतीत लावणी म्हणा माय, म्हणजे दिवा म्हणते महाराज. 2 आरत्या, एक आहे माझ्याकडं, आता काढावं लागेल ती. मैत्रिणी कलश मी तुम्हाला आज दाखवणार होते, पण आज नाही माझ्याकडं वेळ. काय करायचं मैत्रिणींनो, कलश स्थापना करण्यासाठी शुक्रवार, सोमवार, गुरुवार शुभवार घ्यायचा, मंगळवार, सगळेच वार चांगले इथं. काय करायचं, स्वच्छ तांबा घ्यायचा, आंघोळीचं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक शिक्का टाकायचा, रुपयाचा 2 रुपयाचा आपल्याला, आणि त्यात हळदी कुंकू आणि अक्षता घालायच्या, थोड्यामध्ये टाकायच्या.
आणि पूर्ण टचचं पाणी भरायचं आणि नारळ असं बुडल इतकं पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि तांब्याला 4-5 बोट लावायचे ह्याचे हळदी कुंकाचे. हळदी कुंकाचे बोट लावायचे आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा मैत्रिणी. नारळाला हळद कुंकू लावायचं. झाली आपली कलश स्थापना. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ कान्हा मनमोहन तू. किशोरा चित्त चकोरा लक्ष्मी माते. आपल्याला मैत्रिणी दिवा लावून घेते. आज कसं दिवा पण घासायला आला आणि समय बी घासायला आली. समय परवाच्या दिवशीच काढली होती. 2 दिवसाला काढावंच लागते. चिकट चिकट होते सगळं ते. काय मैत्रिणी, देवाचं नामस्मरण करायचं, आपल्यासोबत काय येणार नाही दुसरं. आणि चांगलं व्यवहार, चांगलं हे ठेवायचं मैत्रिणी, त्याच्यातच पूर्ण देवाला. देव म्हणत नाही मैत्रिणी की माझी पूजाच करीत बसा, पण प्रत्येक माणसामध्ये देव बघितला ना, देवा आपण मग त्या प्रसन्न होते तुम्हाला. कुठं काशीला जायची गरज नाही, कुठं रामेश्वरला जायची गरज नाही. नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ कान्हा मनमोहन तू. नंद किशोरा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फ्रीजमध्ये मैत्रिणी बेल इतका छान राहते ना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवशंभो हे भोळ्या शंकरा.
मैत्रिणी छानपैकी आरती घेऊ आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्री. दोन लावायच्या मैत्रिणी असल्या. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची जय देव जय. रत्न खचित रातुज गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत भरा रंजंती नुपुरे चरणे गा. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना जय देव जय. घालीन लोटांगण वंदिन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगन अनंत पूजन भावे उवाळी मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्यादुडम त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणां विद्यात्मनां.